अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ आणि तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्यांना 3 ते 5च्या दरम्यान जाग येते त्याचं काय कारण आहे, त्याचे काय संकेत आहे ह्याच्याबद्दल मी माहिती देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुमच्यासोबतही असं घडतं का? म्हणजे अचानक आपल्याला 3 ते 5च्या मध्ये जाग येते, सतत आपल्यासोबत असं घडत असतं. ज्या व्यक्तीसोबत असं घडत असतं ना, ज्याला 3 ते 5च्या मध्ये रोज असं जाग येतं, तर त्यांच्या मागे खरंच दैवशक्ती आहे असं समजू शकता तुम्ही. बघा, 3 ते 5चा जो मुहूर्त आहे ना, तो ब्रह्ममुहूर्त आहे. ब्रह्ममुहूर्तावरती तुम्ही जे काही देवाची सेवा केली, तुमच्या मनात जर काही इच्छा असेल तर ती पूर्ण होते. तुम्हाला काहीतरी साध्य करण्यासाठी तुम्ही काही प्रयत्न करत असाल तर त्या दरम्यान ब्रह्ममुहूर्तावरती जर तुम्ही जे काम आहे ते केलं तर त्यात तुम्ही यशस्वी होणारच. बघा, तुम्हाला अचानक जाग येते, म्हणजे कुठलाही आवाज वगैरे नसून सुद्धा 3 ते 5च्या दरम्यान म्हणजे 3 ते 5च्या दरम्यान कुठल्याही टायमावरती तुम्हाला अचानक जाग येते आणि तुम्ही जेव्हा टाईम बघता तर ते 3 ते 5च्या मध्ये कुठलाही टाईम असतो, तर ते खूप शुभ संकेत आहे. ते एक ईश्वरी संकेत आहे. बघा, जे एकदम स्पिरिच्युअल असतात ना, म्हणजे फक्त देवदेव करणं नाही, जे कोणाचं काही वाईट नाही विचार करत, कोणाचं काही विचार नाही करत, फक्त ध्यानस्थ बसतात ते. बघा, ते ह्या दरम्यान ब्रह्ममुहूर्तावरती म्हणजे 3 ते 5च्या मध्ये ते उठतात आणि ते ध्यान करतात, मेडिटेशन करतात, सेवा करतात. म्हणजे काही लोक असे आहेत की अलार्म लावून ते लोक ह्या टायमाला उठतात, सेवा करतात, पूजा करतात, योगा करतात, मेडिटेशन करतात. पण काही लोक असे आहेत ज्यांना अलार्म वगैरे न लावता सुद्धा ह्या दरम्यान त्यांना जाग येते, म्हणजे 3 ते 5च्या दरम्यान त्याला जाग येते. ते लोक खरंच खूप नशीबवान आहेत. ही वेळ सर्वसाधारण नसून खूप शुभ वेळ आहे. ही खूप प्रभावी आणि शुभ वेळ आहे. ब्रह्ममुहूर्ताचं वातावरण सुद्धा खूप शांत आणि शुभ असतं. फक्त तुम्हाला नेचर साऊंड ऐकायला येतात, म्हणजे पक्ष्यांचे किलबिलाट आपल्याला ऐकायला येतात. बघा, हा 3 ते 5चा जो सकाळी पहाटे 3 ते 5चा जो वेळ आहे, ब्रह्ममुहूर्त आहे, त्याला हिंदू शास्त्रामध्ये अमृत वेळ असं म्हटलं गेलं आहे. बघा, सगळ्या मुहूर्तांपैकी सर्व शुभ मुहूर्त जो असतो तो आहे ब्रह्ममुहूर्त. बघा, पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती ज्यांना जाग येते ते लोक खूप खूप नशीबवान आहे. त्याचं कारण मी तुम्हाला सांगते. बघा, या काळामध्ये सर्व देवी देवतांची भ्रमंती या पृथ्वीवर होत असते आणि या वेळामध्ये एक अलौकिक शक्ती असते आणि हीच अलौकिक शक्ती जी पृथ्वीवरती आहे ती तुम्हाला तुमच्या जागेतून, तुमच्या झोपेतून तुम्हाला उठवत असते. म्हणून ह्या वेळेत ब्रह्ममुहूर्तावरती काही जणांना जाग येते. जे लोक सत्कर्म करत आहेत, ज्या लोकांच्या मनात दुसऱ्यांसाठी नेहमी चांगलं आहे, जे लोक धार्मिक कार्य करतात, बहुतेक याच लोकांना ह्या दरम्यान म्हणजे 3 ते 5च्या दरम्यान जाग येते. तर बघा, रोज ह्याच दरम्यान जाग येते आपल्याला. असे डचकून आपण उठतो किंवा लगेच आपल्याला जाग येते, मोबाईल बघतो तो काय 3:30 वाजलेत किंवा 4 वाजलेत किंवा 4:30 वाजलेत. तर बघा, खूप हे शुभ संकेत आहे. हे समजा की तुमचं जे चांगले दिवस आहेत ते येणार आहेत, तुमचं जे वाईट वेळ आहे ते बदलणार आहे. कारण ही जी अलौकिक शक्ती आहे ती तुम्हाला यश मिळवण्यासाठी, तुम्हाला प्रगती मिळवण्यासाठी तुम्हाला मदत करत आहे. बघा, 3 ते 5च्या मध्ये जर तुम्हाला जाग आली तर तुम्हाला काय करायचं आहे? बघा, छान असे तुमचे हात घासा. त्यानंतर असं पूर्ण जी शक्ती आहे ती त्या हात पूर्ण आपल्या अंगाला पसरवा. त्यानंतर शक्य असेल तर तुम्ही सकाळी स्नान करा. स्नान करून छान तुम्ही देवाजवळ बसून शांत बसा. दिवा लावायचा दिवा लावा. सेवा करू शकता तर अतिउत्तम तुम्ही सेवा करा. नाही शक्य होत तुम्ही 10 मिनटं 15 मिनटं ध्यानात बसा. तुम्ही तुमच्या इष्टदेवांचं ध्यान करू शकता, तुम्ही तुमच्या कुलदेवीचं करू शकता किंवा आपल्या स्वामी समर्थांचं, श्री स्वामी समर्थ कुठलंही. बघा, सकाळी सकाळी आपलं मन पण एवढं शांत असतं आणि पवित्र असतं, कुठलेही विचार नसतात. ह्या टायमाला तुम्ही ध्यान करा. तुमची जी मनात जे काही आहे ते तुम्ही स्वामींना सांगा. तुमची जे काही इच्छा असेल ते तुम्ही प्रार्थना करा. त्यानंतर बघा, जरी तुम्हाला स्नान करायला जमलं नाही, सकाळ सकाळी थंडी आहे, नाही शक्य होत तुम्हाला एवढ्या सकाळ सकाळी स्नान करणं, तर तुम्ही बघा बेडवरती नका बसू, खालती तुम्ही एक वस्त्र अंथरा, त्याच्यावर बसा. जमलं तर तुम्ही देवघरासमोर बसू शकता थोडं.
10 मिनटं, 15 मिनटं जेवढं तुम्हाला जमेल तेवढं तुम्ही बसा, शांत बसा आणि सगळ्या देवांनाचं नामस्मरण करू शकता तुम्ही, तुमच्या इष्टदेवांचं, तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करू शकता किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ मनातल्या मनात सुद्धा तुम्ही करू शकता. आणि जी काही तुमची चांगली इच्छा आहे स्वामींचरणी प्रार्थना करा, नक्की ती पूर्ण होईल. बघा, असं केल्याने तुमच्या घरातली नकारात्मकता शक्ती बाहेर जाईल. तुमचे जे काही क्लेश आहे, जे काही तुमचे दुःख आहेत, संकट आहेत ते दूर होतील आणि तुमची जी इच्छा आहे ती नक्की फलदायक जाईल. बघा, मी तर म्हणेन तुम्ही छान उठा, फ्रेश व्हा, स्नान करा, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा, नाही तुम्ही तेलाचा दिवा लावला तरी चालेल. छान देवासमोर बसा आणि देवांची सेवा करा, प्रार्थना करा. खरंच जर तुम्हाला ह्या मुहूर्तावरती जर तुम्हाला जाग येत असेल, हफ्त्यातून एकदा येते, दोनदा येते, असं नाही की रोजच आली पाहिजे. जेव्हा केव्हा तुम्हाला ह्या मुहूर्तावरती जाग येईल नक्की तुम्ही उठा, आळस तोडा, स्नान करा, देवासमोर छान शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि तुमच्या इष्टदेवांना, कुलदेवीला, आपल्या गुरूंना श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करा. बघा, तुमच्या सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण होतील आणि जे काही तुमच्या आयुष्यात दुःख अडचणी आहेत ते दूर होतील. यामुळे तुमच्या आयुष्यात येणारे कितीही मोठे संकट असतील ते टळून जातील आणि आयुष्यामध्ये नेहमीच तुम्हाला जे हवं ते मिळत जाईल. तुमच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत जाईल. आणि बघा, जर तुमच्या आजूबाजूला कुठे गोमाता असेल किंवा तुमच्याच दारात गोमाता असेल म्हणजे गाय असेल, सकाळी म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरती अगदी 4:30-5 वाजता जरी तुम्ही त्यांना काहीतरी खायला घाला आणि तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती गाईला, गोमातेला काहीतरी खाऊ दिलं, काय खायला घातलं तर त्या दिवसापासून तुमच्या आयुष्यातील अडीअडचणी दूर होतात. बघा, त्याच्यामुळे 33 कोटी देवतांचा तुम्हाला आशीर्वाद मिळतो, तुम्हाला सौभाग्य लाभतं. बघा, ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. तुम्हाला पण जर या मुहूर्तावरती पहाटे 3 ते 5च्या दरम्यान जाग येत असेल तर नक्की तुम्ही हा उपाय करा. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.